भाजपा शिवसेना राष्ट्रवादी महायुतीमधील आरपीआय हा महत्त्वाचा घटक पक्ष असून आगामी विधानसभेला आम्हाला भाजपच्या कोट्यातून नव्हे तर घटक पक्ष म्हणून किमान दहा ते बारा जागा मिळायला हव्यात, असं मत केंद्रीय सामाजिक न्याय विभागाचे राज्यमंत्री तथा आरपीआयचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी रत्नागिरी इथं पत्रकार परिषदेत व्यक्त केलं.
मतलब आर पी आयचं स्थान म्हणजे आता आर पी आयचं स्थान तर आहे. आर पी आयला एक तर आपल्याला आठवत असेल की दोन हजार बाराची निवडणूक जी झाली मुंबईमध्ये बी एम सी, त्यावेळेला शिवसेना भाजपच्या अलायन्सला युती म्हणायचे, पण आर पी I आल्यानंतर त्याला महायुती हा शब्द प्रयोग करण्यात आला. आणि आता थोडीशी अडचण इथे दिसते की नवीन मित्र बी जे पीच्या सोबत आल्यामुळं एकनाथ शिंदे पन्नास आमदारांना घेऊन आले, अजितदादा पवार बेचाळीस आमदारांना घेऊन आले, तर त्यांचे पक्ष मोठे पक्ष आहे. माझ्या पक्षाचे दोन आमदार आहेत, पण ते कमळ सिंबलवर निवडून आले होते. आम्हाला पाच जागा दिल्या होत्या, त्यामधले दोन निवडून आलेले आहे. पण आमच्या पक्षाला तेवढी संधी दिली जात नाही आहे. पण आता याला या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र आर पी आयचा काही ब भरमसाठ मागणी नाही, पण एक दहा ते बारा जागा मिळाव्यात अशा पद्धतीची आपली मागणी आहे. आणि कोकणामध्ये आपल्याला एखादी जागा तरी द्यावी, ज्या जागा मागणार नाही आम्ही, पण कुठली जागा द्यावी त्याचा विचार आमच्या महायुतीच्या नेत्यांनी करावा. आणि आम्हाला बी जे पीच्या कोट्यामध्ये न टाकता आमचा पक्ष इंडिपेंडंट आहे आणि त्यामुळं आम्ही महायुतीसोबत आहोत. आणि दलितांची मतं जी आहेत ती जरी कमी मतं असली तरी बॅलन्सिंग मतं आहे, त्यामुळं आम्हाला एक विधानसभेमध्ये दहा ते बारा जागा मिळाव्यात. सरकार आलं तर आपल्याला एक दोन मंत्रिपदं मिळावी, काही महामंडळाची चेअरमनपदं मिळावी, अशी आपली मागणी आहे.
तीन मोठे पक्ष एकत्र आल्यानंतर आरपीआयला कुठेतरी डावलण्याचा प्रयत्न केला जातोय का?
नाही, डावलण्याचा प्रयत्न करतात असं नाही आहे, पण थोडंसं आर पी आयचा जुना मित्र आहे, बी जे पीचा मित्र जुना मित्र आहे आणि आमच्याकडे मोठी ताकद जरी नसली तरी छोटी ताकद हीच शेवटी मोठं बनवते. त्यामुळं आमची बॅलन्सिंग अशी पॉवर आहे, त्यामुळे डावलतायत असं नाही आहे. पण आर पी आयचा विचार विधानसभेच्या निवडणुकीमध्ये करावं. एक आमचा समाज आमच्या पाठीशी आहे. आर पी आयमध्ये किती गट असलेही तरी माझा गट हा ग्रासरूटवर काम करणार आहे. माझा गट देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन पोचलेला आहे. नॉर्थ ईस्टमध्ये नागालँडमध्ये माझ्या पक्षाचे दोन आमदार निवडून आलेले आहेत. मणिपूरमध्ये माझ्या पक्षाला रिकग्नायझेशन मिळालेलं आहे.
आणि महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये आमचा पक्ष आहे, सर्व तालुक्यामध्ये आमच्या कमिटी आहेत. त्यामुळं कार्यकर्त्यांना थोडं जाणवतं आहे की आम्हाला डावलत आहेत की काय, पण ते डावलू नये. आपल्याला विधानसभा जिंकायची असेल.
नाही, हाच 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 मी प्रश्न विचारणार होतो तुम्हाला, कारण तुमचा कार्यकर्ता सध्या इथे नाराजीचा सूर व्यक्त करतोय की जेव्हा भाजप भाजप असेल किंवा राष्ट्रवादी असेल किंवा मग शिंदेगट असेल, या तिघांव्यतिरिक्त आरपीआयचं नावच कुठे दिसत नाही.
हां
तुमच्या कार्यकर्त्याला यूज अँड थ्रो सारखा वापर केला जातो असं तुमचाच कार्यकर्ता म्हणतोय, काय सांगाल?
हां हां तर नाही नाही कार्यकर्ते म्हणतात त्यांची भावना बरोबर आहे की आर पी आय हा त्यांच्यासोबत आहे, पण कदाचित त्यांची अडचण ही दिसते की तीनच पक्षाचे मंत्री हे त्या मंत्रिमंडळामध्ये आहे आणि त्यामुळं आता आर पी आयचं नाव घेतलं तर पुन्हा मग महादेव जानकर आहेत, विनय कोरे आहेत, त्यानंतर सदाभाऊ खोत आहेत, अशा अनेक इतर मित्र आपले विनायक मेटेंची पार्टी आहे, अशा पार्ट्या आपल्यासोबत आहेत. पण मला असं वाटतं की आर पी आयचं नाव घेणं अत्यंत आवश्यक आहे. एकतर आपला समाज आपल्या पाठीशी आहे आणि समाजाची मतं आपल्याला मिळवायची असतील, बौद्ध आणि आंबेडकरी मतं मिळवायची असतील तर रिपब्लिकन पक्षाला डावलून चालणार नाही. रिपब्लिकन पक्ष हा प्रामाणिक कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. त्यामुळं एकदा आम्ही देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलणार आहोत, मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहोत आणि यांना विधानसभेमध्ये जर आमच्यावर अन्याय होऊ नये अशी आमची भूमिका आहे.
अपेक्षित जागा न मिळाल्यास आपली भूमिका काय?